श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजनबद्दल थोडीफार माहिती सांगणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मीपूजनच्या दिवशीच स्वस्तिक कुठे काढायचं आहे आणि त्याचे काय महत्त्व आहे याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे उपाय केल्याने काय काय होते, घरातील दरिद्रता कायमची नष्ट होते. त्याचबरोबर आमोशाला या वस्तूंचा उतारा करायचा आहे. तर त्या वस्तूंचा उतारा कशा कशावरून उतारा करायचा आहे व कसा करायचा आहे त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्की या हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यानंतर मला नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक नक्की करा. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी लक्ष्मी मातेला आपल्याकडे आकर्षित करायचे आहे आणि घरातील अलक्ष्मी बाहेर काढायची आहे. तर त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीने आपल्याकडे आकर्षित व्हावे यासाठी अत्यंत सोपे व खूप प्रभावी असे काही उपाय करायचे आहे. घरातील दरिद्रता बाहेर काढायची आहे व लक्ष्मी बाहेर जाईल व लक्ष्मी माता आपल्या घरात येईल. तर या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अमावस्यालाच म्हणजेच हा दिवस खूप प्रभावी दिवस असतो. काही लोकांचा गैरसमज असतो की या दिवशी अमावस्या आहे, काही पण निगेटिव्ह विचार करतात, परंतु तसे काही नाही. लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही अमावस्या येतच असते आणि हा दिवस खूप प्रभावी असा आहे. हे जर आपण मनापासून जर या दिवशी सेवा केली तर नक्की याचे फळ भेटतच असते. तर या दिवशी आपण बाहेर आपण सर्वात अगोदर उंबरठ्यावर पाणी शिंपडायचे आहे. सर्व बाजूला आपणाला दिवे लावायचे आहे. या दिवशी हळदीने उंबरठ्याचे लेपन करायचे आहे. आपल्याला घरातील फरशी गोमूत्र व मीठ टाकून आपणाला फरशी पुसून काढायची आहे. यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट करायची आहे. हे सर्व काही मनापासून करा म्हणजे देवी देवता व लक्ष्मी माता नक्की प्रसन्न होणार व हे उपाय मनापासून केले तर नकारात्मक ऊर्जा नक्की नष्ट होणार. आपल्या मुख्य दरवाजा दरवाजा खूप महत्त्वाचा असतो, कारण इथूनच सुख दुःख येत असते. आपल्या घराच्या समोरील अंगण पुसून स्वच्छ करायचे आहे. मुख्य दरवाजावर आंब्यांच्या पानांचा व झेंडूच्या फुलांचं तोरण बांधायचे आहे. ते नसेल तर केवड्याच्या पानांचं तोरण असेल तर खूपच चांगले. मुख्य दरवाजाजवळ चार स्वस्तिक काढायचे आहे. तर कसे स्वस्तिक काढायचे आहे? तर स्वस्तिक काढून चार थेंब स्वस्तिक काढल्यानंतर मध्यभागी न विसरता चार थेंब काढायचे आहे व साईडला दोन दोन असे उभ्या रेषा ओढायच्या आहेत. हे आपल्या दरवाजावर तर काढायचेच आहे, म्हणजेच मेन दरवाजावर मध्यभागी स्वस्तिक आपणाला काढायचं आहे. दरवाजाच्या बाजूला जी जागा असते त्या ठिकाणी पण आपणाला स्वस्तिक त्या ठिकाणी आपणाला शुभ व लाभ काढायचे आहे व उंबरठ्यावर व उंबरठ्यावर पण स्वस्तिक काढायची आहे. त्याचबरोबर देवघरावर देखील स्वस्तिक काढायचे आहे. तर या सर्व ठिकाणी आपणाला स्वस्तिक काढायचे आहे. हे हे मांगल्याचे प्रतीक आहे. हे चिन्ह काढल्याने मांग मंगलमय गोष्टी घडत असते. यामुळे देवी देवता आकर्षित होत असतात. यामागील हे कारण आहे. या दिवशी म्हणजेच अमावस्याच्या दिवशी घरावरून नारळाचा उतारा करायचा आहे. तर घ नारळाचा उतारा का करायचा आहे की आपल्या आपल्या घरात जी निगेटिव्ह ऊर्जा असेल, काही कारणास्तव आपल्या घरात भांडणं वगैरे काही होत असेल, आपल्या घराला नजर लागलेली असेल तर अमावस्याला हा उपाय नक्की करायचा आहे. तर कसा करायचा आहे? नारळाची शेंडी ती दरवाजाकडे करून उभे राहायचे आहे व दरवाजाकडे ती शेंडी करून क्लॉकवाईज सात वेळा गोल गोल फिरवायचे आहे व श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा सात वेळेस आपण श्री स्वामी समर्थांचा जप करून नारळ फिरून नारळ न फोडता तो तसाच कोणाला त्याचा त्रास होणार नाही अशा ठिकाणी नेऊन टाकायचा आहे. त्याचबरोबर उजव्या हात त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये मोहरी घ्यायची आहे व श्री स्वामी समर्थ म्हणत सर्व ठिकाणी जी पिवळी मोहरी घेणार आहोत ती सर्व ठिकाणी टाकायची आहे व दुसऱ्या दिवशी ती झाडूने झाडून ती भरून बाहेर टाकून द्यायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ दिवा व अगरबत्ती लावायची आहे. या सर्व गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. रांगोळी तर आपण काढतच असतो, परंतु उंबरठ्याला लेपन करणे पण तितकेच जरुरी आहे. अमावस्या, गुरुवार असे तर आपण करतच असतो, पण लक्ष्मीपूजनच्या दिवशी व त्या दिवशी अमावस्या आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या मेन दर उंबरठा हा आपला सुखदुःख देणारा घेणारा असतो. त्याच्यामुळे मेन त्या दरवाजावर हळदीचं लेपन नक्की करायचे आहे व त्याच्यावर हळदी कुंकू व अक्षदा वाहून त्याचं पाया पडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी पूजनाच्या दिवशी सर्व सर्व घरामध्ये आपण गंगाजल व गोमूत्र शिंपडायचे आहे. कारण स सर्व काही लक्ष्मीपूजनच्या दिवशी शुद्धीकरण आपणाला करायचे आहे. पॉझिटिव्हिटी आपल्या घरात व्हायला हवी, त्याच्यासाठी खूप जरुरी आहे. या दिवशी अमावस्या आहे तर तसे जसे आपण घराचा उतारा केला त्याचप्रमाणे आपण घरातील दोन चाकी चार चाकी वाहन असेल तर त्याचाही आपण उतारा करायचा आहे. तो कसा की गाडी चालू करून दोन चाकी असो चार चाकी गाडी असो चालू केल्यानंतर ते पण आपण गाडीकडे त्या नारळाची शेंडी करायची आहे व क्लॉकवाईज सात वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणून ते कोणाला त्याचा त्रास होणार नाही असा तो नारळ दूर नेऊन टाकून द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपण हवन नक्की करायचे आहेत. दुसरी गोष्ट, घरात कटकट व भांडण करू नका. त्या दिवशी अमावस्या व लक्ष्मीपूजन आहे. काही ना काही कारणास्तव सर्व एकत्र आलेले असतात. भांडणं होण्याची शक्यता असतेच का काही ना काही कारणापासून, पण ते होऊ नये याची दक्षता नक्की घ्यावी. या दिवशी तुळशी, लक्ष्मीपूजनच्या दिवशी चुकूनही तुळशीचे पानं तोडू नये. तुम्हाला जर हवे असतील तर आदल्या दिवशीच या पानं तोडून घ्यावी. आणि जे आपण स्वस्तिकबद्दल बोललो होतो ते स्वस्तिक उंबरठा साय साईडचे दोन हे दरवाजाच्या साईडचे दोन आहे, तिथे शुभ लाभ व मेन दरवाजावर आपल्याला स्वस्तिक काढायचे. त्याचबरोबर एक देवघरावर उंबरठा आणि दरवाजा अशा प्रकारे आपणाला ही स्वस्तिक काढायची होती आणि काढायची आहे. आणि त्याचबरोबर जो उतारा आहे तो लक्ष करून मनापासून हा उतारा पण करायचा आहे आणि याचा प्रभाव आणि याचा जो आपणाला जो भेटणारा रिझल्ट आहे तो नक्की भेटेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.